नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता आपण एका दुसऱ्या ब्लॉगला चालू करतो. आपण वाडीतील गणपती आज तुम्हाला फिरवणार आहे. आमच्या वाडीत आता पाच गणपती आहेत, तर त्या पाच गणपतींचं आता आम्ही दर्शन घेणार आणि तुम्हाला सुद्धा दर्शन घडवणार.
मी तर काकासोबत आहे. मी काकासोबत.
चला, तर हे बघा, आमच्याकडे मस्त रोड आलाय वाडीमध्ये, त्याच्यामुळे रिक्षा येऊ शकते आरामात. रोड झालाय, वीर पडशील पायाखाली, कॉन्क्रीटचा मस्त इथपर्यंत रोड झालेला आहे. हे बघा,
शी
हे बघा कशा प्रकारे निसर्ग आहे आमच्याकडे. तर आता आम्ही वाडीतल्या पहिल्या गणपतीला पाया पडायला चाललोय. या साईडला पाखरातल्या गणपतीकडे, अं, प्रकाश काकांकडे पाया पडायला गणपतीच्या. तर हे बघा, इकडे मस्त आमच्याकडे जंगल रान सर्व काही आहे. आणि हे बघा, अशी उंच उंच झाडं सुद्धा आहेत. तर चला आता गणपती बाप्पाच्या पाया पडायला जाऊया.
शी
हम्म. इकडे वीर माझ्यासोबत आहे. चला ताई, ए ताई, बरी आहेस ना? हो, या या. ओ चला.
बराच टाइम झाला का प्लास्टर आहे? हा ताई, पडली तू? कशी काय झोपेत होती?
बाबा
अगं तिकडे आलेले तेव्हा गरबाटी होती ना ह्यांची, तेव्हा आलेलो ना.
तर चला म्हणजे आता आम्ही बाप्पाच्या पाया पडून निघालोय. अं, इकडून दुसऱ्या गणपतीला आता असं करत करत वरती बेबीकडे जाणार. ठीक आहे. हे बघा कशा प्रकारे आहे निसर्ग. तर मंडळी, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा सर्वांनी. तर मंडळी, हे आमचं घर, इथे आमचा दुसरा गणपती असतो. असे इकडे. तर आमच्या वाडीतला रस्ता बघा किती भारी झालाय, मस्त एकदम.
पण मागे मागे जातात. हो ना काकी, आपण मागे मागे जातात ना.
हम्म चलो, इथे तिसरा गणपती. चला. ओ ओ शानू, ओ अण्णा, हे मावशी, ओ सानिध्य, काय करतोस? चल पाया पडायला जाऊया.
तर आमचा इथे वाडीतला तिसरा गणपती हा बघा. वाव, कसा आहे. तर मंडळी हा आमच्या वाडीतील तिसरा गणपती रमेश दाच्या इथला हा बघा. चल तर मंडळी आता आम्ही वाडीतल्या चौथ्या गणपतीच्या पाया पडायला चाललोय. काय नाही तिकडे बागेत.
ही
<laughs> काय मग कसं काय. तर मंडळी आता आम्ही वाडीतल्या चौथ्या गणपतीला दर्शनाला चाललोय आणि माझी बायको, मी, शिव आणि दादा, वहिनी आणि वीर, रुवी असे सर्वजण चाललोय. चला
मम्मा चल चलो.
पाय सरेल रे वीर, पाय सरेल, पडशील.
इकडे चलो या ये. चला ए ताई हे बघा.
पाय बरा ना.
ए हिरो कुठं आहे? हं? अरे कुठं होतं?
हे तुला आवाज दे.
चला आता आपण चौथ्या गणपतीला वरती पाचव्या गणपतीला पाय पडायला जाऊया. हम्म?
वहिनी येतो.
चला.
मी तुझ्या खिशात घालली.
हम्म. आमचे रुबी जाम पुढं पुढं चालले. हे बघा आमच्या इथलं वडाचं झाड मोठं जुनं.
इकडे स्मोक. अजून ती
हम्म.
झोपाळा आला.
ती झाड पडली आहे.
हम्म, झोपाळं
ही बघ ती झाड पडली.
पडली.
इकडे इकडे ना हे यायचं, ह्या पा- पारा यायची इकडं, आम्ही इकडे खेळायचो.
हम्म.
इकडनं इकडनं असा इकडनं इकडनं त्याला तो म्हातारा झाला.
म्हातारा झाला तो बिचारा आता.
हा
चला त्या वरती जाऊया बेबीकडं.
म्हणजे तोंडात कोंबलाय लिटरली.
हम्म.
मोदक बघ, मोदक बघ कसा कोंबून ठेवलाय.
हात धुवायचे तुम्ही.
हात धुवा पाटा तिथं.
चला, काय म्हणतो, कधी आला?
तर मंडळी शिव आणि आम्ही सर्वजण तर जंगलातून वाट काढत वरती दादाकडे जात आहोत बाप्पाच्या पाया पडायला. असे आमच्याकडचे पाच गणपती. मस्त खूप मजा असते, धमाल असते. शहरापेक्षा त्या गर्दीतून बाप्पाच्या पायाला हात लावण्यापेक्षा कोकणातील आपल्या निसर्गरम्य वातावरणातून चालत जाऊन बाप्पाच्या डोक्यावरती लीन होण्यास खूप आनंद मिळतो.
कुठे गेला? कुठे गेला तो बंदर? गेला.
पाया पायाशी
हो हे बघा ना, जबरदस्त निसर्ग आहे आमच्याकडचा. मला चला आम्ही वरती दादाकडे पोहोचतोय आता थोड्या वेळात, वरती तनुषकडे. झोपू दे. तर अशा प्रकारे हा आता शेवटचा गणपती आहे आपल्या दर्शनातला. चला आणि इथं फोटो पण छान येतात. तर मंडळी, अं, आपण आता पाचव्या म्हणजे आमच्या क- शेवटच्या गणपतीच्या दर्शनाला आलोय आलोय दादाकडे वरती. जबरदस्त आहे गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आयडीवर नवीन असेल तर फॉलो करा, शेअर करा. Bye bye.